या विषयातील See You Later, page number is forty two means बेचाळीस हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn the poem See You Later. पुन्हा भेटू. Listen and repeat. ऐका आणि म्हणा. Let us sing this poem. चला ही कविता आपण तालासुरात गाऊ. See you later alligator, see you later alligator, after a while crocodile, in an hour sunflower, in an hour sunflower, may maybe two kangaroo. Time to go buffalo, time to go buffalo. Bye bye butterfly, bye bye butterfly. Understood student? समजलं बालमित्रांनो? तर या कवितेला आपण चाल लावलेली आहे, ती तुम्ही म्हणायची आहे. सी you later means पुन्हा भेटू. Listen and repeat. ऐका आणि म्हणा. तर या कवितेचा अर्थ आपण समजून घेऊ. See you later alligator. Alligator means सुसवर. सुसवर, आपण पुन्हा भेटू. आफ्टर अ वाईल क्रोकोडाईल, थोड्या वेळाने मगर. इन ॲन our sunflower, एका तासानंतर सूर्यफूल. मे बी टू कंगारू, कदाचित दोन kangaroo. Time to go buffalo, जाण्याची वेळ झाली म्हशी. बाय बाय बटरफ्लाय, चला फुलपाखरू आम्ही जातो. बाय बाय फुलपाखरू. अंडरस्टूड स्टुडंट? समजलं बालमित्रांनो? तर या कवितेमध्ये सर्वांना कवी पुन्हा भेटू असे सांगून बाय बाय करून जात आहे. हे मला येते. यावर्षी शिकलेल्या कवितेपैकी आठ दहा इंग्रजी कविता म्हणता येतात. हो, अशी खूण करा. चित्रे, वस्तू पाहून स्वतःच्या मनाने इंग्रजी शब्द सांगता येतात. हो. सोप्या इंग्रजी संवादात भाग घेता येतो. हो. सोप्या इंग्रजी सूचना समजतात.
हो. A to Z A small capital letter वाचता लिहिता येतात. हो. पुस्तकात पाहून सर, गुरुजी किंवा मॅडम बाईंच्या पाठोपाठ इंग्रजी वाचता येते. हो. तीन चार अक्षरी सोपे इंग्रजी शब्द वाचता येतात. हो. छोटी आणि मोठी इंग्रजी वाक्ये वाचता येतात. हो. इंग्रजी शब्द वाक्ये पाहून लिहिता येतात. हो. काही इंग्रजी शब्द वाक्ये मनाने लिहिता येतात. हो. तर.